नमस्कार, चला तर आज आपण बनवणार आहोत मसूर पुलाव. मसूर पुलाव बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे मसूर, ते मी भिजवून घेतलेले आहेत 4-5 तास. त्याच्यानंतर हे तांदूळ मी अर्धा तास असे भिजवून घेतलेले आहेत. आणि जे पेस्ट लागणार आहे त्याच्यासाठी मी हे आलं, लसूण आणि ही हिरवी मिरची घेतलेली आहे आणि फोडणीसाठी तेजपान घेतलेलं आहे आणि हे स्टार फूल घेतलेलं आहे, 3 लवंगा घेतलेल्या आहेत, काली मिरी घेतलेली आहे, 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आणि जे हे मी आलं लसूण करणार आहे त्याच्यात हे खडे मसाले घेतलेले आहेत थोडेसे असे, म्हणजे 2 लवंग, 2 काली मिरी, थोडंसं जिरं. आणि फोडणीसाठी मी इथे कांदा घेतलेला आहे, एक मोठी अशी मिरची कट करून घेतलेली आहे, नंतर हा टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडीशी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आणि नंतर हे मी थोडेसे बटाटे पण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता चला आपण पहिल्यांदा आलं लसूणची पेस्ट करून घेऊया. हा सगळ्या आलं लसूण मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. हे बघा, आलं लसूणचं वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण इकडे कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं जास्तच टाकायचं. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. आता तेलात जाणार पहिल्यांदा हे तेजपान, खडे मसाले, तर हे जिरं, कापून घेतलेली हिरवी मिरची, त्याच्यानंतर हे कांदा. कांदा थोडासा भरपूरच वापरायचा, म्हणजे पुलाव सुट्टा सुट्टा होणार नाही, थोडासा मिळून येणार. कांदा लवकर शिजण्यासाठी थोडंसं मी मीठ टाकून घेते पहिल्यांदा, एक चिमूटभर. हे बघा, कांदा आपला छानपैकी असा फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आणि कांदा थोडासा जास्तच वापरायचा, म्हणजे ग्रेव्ही छान होते. टोमॅटो पण या कांद्यामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा, तेल सुटे तोपर्यंत. बघा, कांदा टोमॅटो छानपैकी असा मऊ झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया ही आलं लसूण पेस्ट. ती पण या कांद्या टोमॅटो मध्ये अशी छानपैकी अशी फ्राय करून घ्यायची.
हे बघा, आपल्या मस्त आलं लसूणच्या पेस्टला छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ही पुदिन्याची पानं मी अशी बारीक अशी कापून घेतलेली आहेत, ती पण ह्या कांदा टोमॅटो आणि ह्या पेस्टमध्ये अशी फ्राय करून घ्यायची. आता आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेऊया. पहिल्यांदा जाणार हळद, नंतर हा घरचा मसाला, नंतर ही मिरची पावडर, हा बिर्याणी मसाला. आता हे मसाले पण असे याच्यामध्ये छानपैकी असे फ्राय करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण हे पहिल्यांदा बटाटे टाकतोय, बटाटे पण असे फ्राय करून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये जाणार हे भिजवलेले मसूर. मसूर पण या सगळ्या मसाल्यामध्ये असे छानपैकी फ्राय करून घ्यायचे. तेल सुटे तोपर्यंत असे छानपैकी. हे बघा, कलर पण किती सुंदर आलेला आहे. त्याच्यात जी पुदिन्याची पानं टाकले त्यांचा पण कलर या मसाल्यामध्ये खूपच असा उठून दिसतोय. आता आपले मसूर पण छानपैकी फ्राय झालेले आहेत. आता आपण हा भिजवून घेतलेला जो तांदूळ आहे तो टाकून घेऊया. हा जो तांदूळ भिजवून ठेवलेला तो पण या मसाल्यामध्ये असा छानपैकी असा फ्राय करून घ्यायचा. अगदी लगेच होतो हा भात 2 शिट्यामध्ये आणि लागतो पण तेवढा सुंदर, झटपट होणारा असा हा पुलाव आहे. आता या सगळ्या मसाल्यामध्ये असे तांदूळ हे छानपैकी फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला एक चमचा असा मोठा असा चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. तुपाने काय होतं, या मसूर पुलावला टेस्ट छान येते. अजून तुम्ही फोडणीला पण तूप टाकू शकता. आता आपण या पुलावमध्ये अंदाजे असं पाणी टाकून घेऊया. आता चवीनुसार मीठ आणि ही कोथिंबीर. चला आता या पुलावला आपण 2 शिट्या काढून घेऊया.
आता आपल्या 2 शिट्या झालेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपला मस्तपैकी मसूर पुलाव रेडी झालेला आहे. मस्त असा झणझणीत, तेवढा चवीला छान असा masoor pulao रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि करा सुद्धा, आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा कसा झालाय तो मसूर पुलाव. आणि आवडल्यास Hardu's Dishला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला. हा मसूर पुलाव तुम्ही कोशिंबीर बरोबर खाऊ शकता, खूपच सुंदर लागतो आणि झटपट होणारा आहे. त्यामुळे मी सांगते तुम्ही नक्की ट्राय करून बघा.